सर्वांना नमस्कार. आणि मी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आता मी इयत्ता दुसरीच्या वर्गावर आहे. मुळातच या वर्गाची रचना याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या आजूबाजूला बघाल तर सगळ्याच बाजूला पारदर्शक अशा खिडक्या लावलेल्या आहेत आणि फक्त या ग्रामवासियांनी फाउंडेशनवर काम केलेलं आहे आणि त्यानंतर बँक ऑफ न्यूयॉर्क याच्या वतीने या संपूर्ण आठही वर्गखोल्यांची रचना करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची ही शाळा आहे आणि या शाळेचं बांधकामसुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. टू बी व्हेरी ऑनेस्ट, या वर्गात पंखे किंवा लाईट नाही आहे, कारण याची गरजच नाही आहे. ज्या पद्धतीने या वर्गाची रचना केलेली आहे, इथे पंखे आणि लाईटची गरजच नाही आहे. सगळ्या बाजूनी ट्रान्सपरंट आणि विद्यार्थी जर त्याची इच्छा असेल तर तो वरती सुद्धा बसू शकतो किंवा खाली मांडी घालून सुद्धा बसू शकतो. आणि इथे जे बोर्ड तुम्हाला दिसतोय माझ्या लेफ्ट हँडला, तो एक मुळातच फ्लेक्झिबल आहे, तो आपण कुठेही शिफ्ट करू शकतो, जेणेकरून विद्यार्थ्याची जे रचना आहे, वर्गखोलीची जी रचना आहे, आपण आपल्या पद्धतीने बदलवू शकतो. आणि वरती जर तुम्ही बघाल तर जसं आपल्या विदर्भात आपण 48 डिग्री टेम्परेचरमध्ये असतो, पण इथे या क्षणाला सुद्धा मला मुळातच उष्णतेचा तेवढा जाणीव होत नाही आहे, कारण हे रचना या पद्धतीची केली आहे. वरती एक याच्या पलीकडे आणखी वरती एक लेअर करण्यात आलेला आहे. हे सगळं आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक लुकआउट याला दिलेलं आहे. बँक ऑफ न्यूयॉर्क या बँकेनी या ठिकाणी फंडिंग आणि CSR अंतर्गत फंडिंग केलेलं आहे, ज्यामुळे अर्थातच या गावातल्या 100% विद्यार्थ्यांना न्याय मिळालेला आहे. शिक्षण क्षेत्रात त्यांचं दर्जेदार शिक्षण त्यांना मिळत आहे आणि अर्थातच यामुळे या जिल्ह्याचा, या तालुक्याचा आणि या जिल्ह्याचा, मुळातच या राज्याचा नाव राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर अवलोकित होत आहे. आणि मला तरी असं वाटते की ग्रामवासियांनी जर सहकार्य केला तर या पद्धतीची शाळा आपण आपल्या गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा करू शकतो. प्रत्येक शिक्षक हे असं करू शकतो, परंतु ग्रामवासियांचा तेवढा सहकार्य अपेक्षित आहे. तर मी या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. अतिशय सुंदर विद्यार्थी आहेत, खूप चांगले बोलतात, सगळे उत्साही आहेत आणि हे उत्साही आहे कारण यांचे शिक्षक उत्साही आहेत. आपण जसं विद्यार्थ्यांशी वागतो तसे विद्यार्थी इमिटेट करतात, तसे विद्यार्थ्यांचा वर्तनात बदल होते. तर प्रत्येकाने असा प्रयत्न करायला हवं असं मला वाटते आणि ग्रामवासियांनी सुद्धा तेवढाच सहकार्य करायला हवं. तर thank you so much आणि आपण पुढे पुन्हा भेटू.